नमस्ते मित्रांनो, lagnachi bedi या मालिकेच्या होणाऱ्या बावीस जानेवारीच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की इकडे स्कूल बसमधून स्कूलच्या मुलांबरोबर राघव, सिंधू आणि मधूसुद्धा फिरायला आलेले असतात. त्यावेळेस फिरायला आल्यानंतर घाटावरून बस चाललेली असते, त्यामुळे बसचा तोल जातो आणि बस घाटाच्या खाली पडणार असते. त्यामुळे राघव बसला एका दोरीने एका झाडाला बांधतो, जेणेकरून बस थांबली तर त्यात असणाऱ्या सगळ्या व्यक्तींना त्याला बाहेर काढता येईल. राघव एक एक करून सगळ्यांचा जीव वाचवत असतो आणि बसच्या बाहेर काढत असतो. नेमकं हे सगळं बघून सिंधूला चक्कर येते, त्यामुळे राघव सिंधूला उचलतो आणि तिलासुद्धा बसच्या बाहेर काढून उभा करतो आणि फक्त आता मधूच त्या बसच्या आतमध्ये अडकलेली असते. त्यावेळेस राघव लगेचच मधूला सुद्धा वाचवण्यासाठी पुढं जातो. त्या क्षणी मधू त्याला म्हणते, शेवटी तू सिंधूचीच निवड केली ना राघव, असं म्हणून ती बसमधून खाली येण्यासाठी तयार नसते आणि बोलता बोलता रस बस डायरेक्टली घाटाच्या खाली पडते आणि त्यामुळेच मधूचा आता दुर्दैवी मृत्यू झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता खरोखरच मधूचा मृत्यू झाला आहे की मधू जिवंत आहे पाहणे सुद्धा इंटरेस्टिंग ठरणार आहे. असेच मालिकेच्या पुढील अपडेटसाठी तुम्ही आपल्या Ranjak Marathi चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.